सर्वांना नमस्कार. वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सादर केलेल्या कविता, भावकविता, चिंतनशील कविता, भक्ती कविता या सगळ्या प्रकारच्या काव्यरचनांना आपण देत असलेला प्रतिसाद माझ्यातल्या कवीला खूप सुखावणारा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तीन प्रेम कविता, भावकविता मी आपल्यासमोर सादर करतो आहे. मित्रो, गाणे दिवाणे हा माझा कविता संग्रह 2003मध्ये प्रकाशित झाला आहे, ज्याला आता 2 दशकं 21 वर्ष होऊन गेले आणि हे संग्रह प्रकाशित होण्याच्या आधी या कविता लिहिलेल्या आहेत. तर सगळ्या जुन्या काळात डोकवताना तुम्हालाही छान वाटेल, मलाही छान वाटतं. तर या प्रेम कविता, भावकविता सादर करतो. शीर्षक आहे असता सोबत सखे. असता सोबत सखे. मखमली गालीचा हिरवा, हिरवीच झाडे बाजूला. मखमली गालीचा हिरवा, हिरवीच झाडे बाजूला. घनगर्द ही हिरवाई, रंगांची किती अपूर्वाई. घनगर्द ही हिरवाई, रंगांची किती अपूर्वाई. वर आकाश निळे निळे, वर आकाश निळे निळे, प्रतिबिंब जलाशयाचे निळे निळे, प्रतिबिंब जलाशयाचे निळे निळे. नीलपरी तू निळाईतली, नीलपरी तू निळाईतली, बाजूला गुलमोहराची नवलाई, बाजूला गुलमोहराची नवलाई. रंगीबिरंगी देखावा पाहुणे, रंगबिरंगी देखावा पाहुणे, झाले मन रंग बावरे. रंगबिरंगी देखावा पाहुणे, झाले मन रंग बावरे. असता सोबत तू सखे, मनी इंद्रधनुची फुलवाई, मनी इंद्रधनुची फुलवाई. दुसऱ्या कवितेचं शीर्षक आहे सखे. सखे बघ आकाशी मेघ जमले किती. सखे बघ आकाशी मेघ जमले किती, कोसळतील धारा आता, ये भिजण्या संगती, ये भिजण्या संगती. भिजलो तुझ्या सवे अशाच पावसात एकदा, भिजलो तुझ्या सवे अशाच पावसात एकदा, भिजलेली नखशिखांत पाहू दे पुन्हा एकदा, भिजलेली नखशिखांत पाहू दे पुन्हा एकदा. धावत्या पाण्यासंगे या, धावत्या पाण्यासंगे या, मन झाले कागद होडी. धावत्या पाण्यासंगे या, मन झाले कागद होडी. येता तुझ्याकडे ते, येता तुझ्याकडे ते, तू सोडीव मनातली कोडी, तू सोडीव मनातली कोडी. आणि तिसरी कविता आहे, शीर्षक दुरावा.
दुरावा तुझा सहेली. सखीला एक गोड पर्यायी शब्द सहेली आहे. गाणे दिवाण्यातल्या अनेक कवितामध्ये ही सहेली तुम्हाला कवितेमध्ये भेटेल. दुरावा तुझा सहेली जशी ग्रीष्माची काहिली. दुरावा तुझा सहेली जशी ग्रीष्माची काहिली, सरेल तीही आता पावसाची चाहूल लागली, पावसाची चाहूल लागली. घेऊनी मनोगत तुझे ग, घेऊनी मनोगत तुझे ग, आले घननिळे प्रवासी. घेऊनी मनोगत तुझे ग, आले घननिळे प्रवासी. मेघ हे कुठले ग, मेघ हे कुठले ग, हे तर माझे स्नेही, हे तर माझे स्नेही. मेघासम मन तुझे, मेघासम मन तुझे होऊ दे मोकळे. मेघासम मन तुझे होऊ दे मोकळे, बरसू दे भावना, बरसू दे भावना, जसा हा पाऊस कोसळे, जसा हा पाऊस कोसळे. तर या तिन्ही कवितामध्ये श्रावण आहे, पाऊस आहे आणि निसर्ग सुंदरता आहे. या तिन्ही भावकविता कशा वाटल्या? आपले अभिप्राय, कॉमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, भेटू नव्या एपिसोडमध्ये नव्या कवितासहित.